नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. सफाई कामगारांच्या प्रश्नांकरिता कामगार नेते गोविंदभाई परमार आक्रमक. दोन हजार नऊच्या भरतीतील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनाही सेवेत घेण्याची मागणी. रस्ते अपघात रोखण्याकरिता जनजागृतीची आवश्यकता, आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ डॉक्टर कमला सोई यांनी केली अपघातांबाबत जनजागृती. दादरच्या व्यावसायिकावरील हल्ल्याचं गूढ कायम, परिसरातील सीसीटीव्हीच्या सहाय्यानं हल्लेखोरांच्या तपासाला वेग. सरकारच्या चुकीच्या निर्णयाचा फटका कृषी कीड रोग सर्वेक्षकांना, शासकीय असूनही कंत्राटी पद्धतीवर करावं लागतंय काम. आणि घरकामगारांच्या विविध समस्यांकडे शासनाचं दुर्लक्ष, अन्न वस्त्र निवारासाठी घरकामगारांची दयनीय अवस्था जैसे थेच. सफाई कामगारांच्या प्रलंबित मागण्या आणि दोन हजार नऊच्या सफाई कामगार भरतीतील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना सेवेत सामावून घेण्याकरिता सफाई कामगारांचे नेते गोविंदभाई परमार यांनी एक दिवसीय धरणं आंदोलन केलं. या प्रश्नाबाबत त्यांनी समाज कल्याण मंत्री राजकुमार बडोले यांची भेट घेऊन हा प्रश्न लवकरात लवकर तडीस लावावा अशी विनंती केली.
अरे बीएमसी कमिश्नर चले जाओ, कुर्सी छोड़कर चले जाओ. दोन हजार नऊ कामगारांना न्याय कोण बोलतो देणार नाही.
अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सफाई कामगार सेलच्या वतीनं कामगार नेते गोविंदभाई परमार यांनी एक दिवसीय धरणं आंदोलन केले. कामगारांच्या कल्याणाकरिता संघटनेच्या वतीनं सादर करण्यात आलेल्या कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी व्हावी, त्याचप्रमाणे दोन हजार नऊच्या कामगार भरती प्रक्रियेसंदर्भात निर्णय घेण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले होते. मात्र त्या आश्वासनाची पूर्तता अजून करण्यात आली नसल्यानं पुन्हा सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांची भेट अपेक्षित होती.
आता शिष्टमंडळ मन विधान भवनमध्ये गेलो होतो आणि आम्ही विधान भवन गेल्यानंतर आम्हाला बडोले साहेबांची मुलाखत झाली, सामाजिक न्यायमंत्री. आम्ही सामाजिक न्यायमंत्र्यांना अनेक वेळा भेटलो. आज आम्ही आग्रह धरलेला आहे त्यांच्याकडे की आम्हाला मुख्यमंत्र्याची भेट आपल्याच सभेत करून द्या आणि ते त्यांनी कबूल केलं आहे की परमाजी अधिवेशन संपलं की नंतर पुढे आपण टाईम नक्की करू. आणि त्याप्रमाणे त्यांनी रिमार्क मारून त्यांच्या पी एसकडे पाठवलेलं आहे म मुख्यमंत्र्याच्या, आणि वेळ नक्की करायचं. तर वेळ नक्की झाला की आमची पॉलिसी मॅटर आहे, दोन हजार नऊचे लोक जे आमचे राहिले आहे तो प्रश्न सुटेल, आमचा घरचा प्रश्न सुटेल. अनेक मागण्या आमच्या आहे जे त्यांनी विजय मेळावा करायला सांगितलं होतं त्या सगळ्या मागण्या त्यांच्या विजय मेळाव्याचा जो शब्द आहे त्यांनी पाळावा मुख्यमंत्र्यांनी.
हा आमचा आग्रह राहील.
विशेष म्हणजे दोन हजार नऊ मध्ये मुंबई महापालिकेच्या सफाई कामगार भरती प्रक्रियेत प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना अद्यापपर्यंत सेवेत घेण्यात आलेलं नाही. त्यांना त्वरित सेवेत घेण्याकरिता कठोर उपाययोजना करावी अशी मागणीही परमार यांनी केली.
भरती आठ लाख लोकांना बोलवलं, इंटरव्ह्यू करताना तुम्ही अठरा हजार लोकांना मान्य केलं आणि अठरा हजार लोकांना मान्य केल्यानंतर तुम्ही तीन हजार नऊशे लोक घेता आणि मग परत एक वर्षानंतर परत आठशे लोक घेता आणि डायरेक्ट तेरामध्ये परत तुम्ही सातशे पन्नास प पंचवीस पन्नास लोक घेता. तर अशा पद्धतीने तुम्ही गेल्या चार ते पाच वर्ष यादी चालवता. मग उरलेले लोक जे आहे उरलेले लोक जे आहे ते जाणार कुठे? आणि जेव्हा त्या लोकांनी प्रश्न विचारलं की बाबा तुम्ही ह्या पद्धतीने जे चार पाच वर्ष लोकांना घेतले, मग आता आमचं काय? मग तेव्हा ते कायद्याची बाजू दाखवतात आहे की आम्ही खाली एक वर्ष प्रतीक्षा यादी ठेवतो, एक वर्षानंतर आम्ही रद्द करतो. मग या हरामखोरांना कळत नाही का तुम्ही पाच वर्षापर्यंत कसे घेतले? मग पाच वर्ष त्या यादीतले लोक घेतले ना, आणि मग एक वर्षाचं कसं तुम्ही आधार दाखवताय? मग जर तुम्ही पाच वर्षाचे घेतले आहे तर ह्या लोकांना घ्यायला पाहिजे.
सफाई कामगारांचे आरोग्य व भरती प्रक्रियेमधील घोळ हे महत्त्वाचे मुद्दे यावेळी अधोरेखित करण्यात आले. या समस्यांबाबत मुख्यमंत्र्यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे आश्वासनांची पूर्तता न झाल्यास सरकारला पुढील प्रसंगांना सामोरं जावं लागेल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
आज पंचेचाळीस हजार लोकांची गरज आहे या महानगरपालिकेमध्ये. हे बारा चौदा हजार लोक गेल्यानंतर उर्वरित लोकांची भरती करण्यात यावी. हे जे कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आहे ते ताबडतोब बंद झालं पाहिजे. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, ही सफाई कामाची अतिआवश्यक सेवा आहे. या सेवेमध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे कोणताही कॉन्ट्रॅक्ट सिस्टम लागू शकत नाही तीनशे पासष्ट दिवसाच्या कामामध्ये, म्हणून तेही त्वरित अंमल झालं पाहिजे. आणि आमच्या नऊच्या भरतीच्या लोकांना ताबडतोब त्याची प्रत्यक्ष यादी क्लिअर करण्यात यावी. तर जी आर नाही दिला तर आता हे जे आम्ही आंदोलन एवढं शांततेने करतो आहे, पुढचं आंदोलन आमचं शांत नसेल, याच्यापेक्षाही उग्र असेल आणि सर्व जबाबदारी जी काय असेल ते मुख्यमंत्र्यांची असेल.
कॅमेरामॅन विजयसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.